सुंदर असं एक पारदर्शक मैदान संपन्न झालं. श्री सिद्धनाथ केसरी आणि या मैदानाचा निकाल जाहीर केला जातोय. आजच्या या मैदानात फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या. त्यामध्ये श्री सिद्धनाथ केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न बाळासो जाधव सैदापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न बाळाचो जाधव सैदापूर कराड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. इंजिनियर राहुल साळुंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर यांचा आदत किंग पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर बंडा ड्रायव्हर वाघवाडी, बिच्छूनाना वाघवाडी आणि मामा बाजू जुगलबंदी वाघवाडीकरांचा पब्लिकचा भिताड सरदार पळाला. सरदार आणि पाखऱ्या आजच्या या आदतच्या सिद्धनाथ केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी केले बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकरांनी.
श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला वडगावकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी किशोर रामराव पवार पुतळादेवी प्रसन्न बुलढाणा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पुतळा देवी प्रसन्न किशोर रामराव पवार खापरखुटी हिवरा यांचा पिस्टन आणि गणेश सेठ राठोड जालना, शिवान जयसिंग दनाने आगाशिवनगर यांचा शंभू. शंभू आणि पिस्टन आजच्या या आदत सिद्धनाथ केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले बाळू ड्रायव्हर बुलढाणाकरांनी.
श्री सिद्धनाथ केसरी मैदानातील वडगावकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती खोमने कोराळे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर, संदीपभाई बालिम भोपर, तेजस मारुती खोमने कोराळे यांचा पिस्तूल पळाला आणि त्याच्यासोबत कुमारी शिवन्या अजित सेठ बनकर लोणंद आणि मल्हार फॅन्स क्लब पाडेगाव लोणंद यांचा मार्तंड. मार्तंड आणि पिस्तूल आजच्या या सिद्धनाथ केसरी आदत मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी.
श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला वडगावकरांच्या आदतच्या मैदानातला चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सतीश काका बर्गे कोरेगाव चौथाई आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांची नवीन खरेदी आदत किंग रॉकी पळाला आणि त्याच्यासोबत अरविंद सेठ धनावडे कात्रज यांचा शंकर डॉन पळाला. शंकर डॉन आणि रॉकी आजच्या या सिद्धनाथ केसरी आदत मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त त्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी स्वरा विजय मदने बनगरकोरी फलटण या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक वरून पळाली गाडी अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, राजू पाटील वाटेगाव आणि रोहन भैया बर्गे कोरेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला आणि त्याच्यासोबत जय हनुमान प्रसन्न भाव भुजबळ शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी बैजा पळाला. बलमा आणि बैजा आजच्या मैदानातील सिद्धनाथ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी आणि चौथ्या क्रमांकाचे मानकरी जे होते सतीश काका बर्गे, बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा आदत किंग रॉकी आणि अरविंद सेठ वाडकर यांचा शंकर डॉन.
या ठिकाणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं आदतचं मैदान आणि या आदतच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी राजवल्ली प्रसन्न सानिया मुलानी वडगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजवली प्रसन्न सानिया मुलानी वडगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. शंभूबाजी ग्रुप खडक वासला, पैलवान निखिल सेठ कोरडे, पैलवान प्रवीण सेठ दसवडकर आणि आसिफ मुलानी वडगाव यांचा आदत किंग लक्षा पाहिला आणि त्याच्यासोबत पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी, विजय कबुले, आकाश कबुले शिरवळ आणि सोनू सेठ गोगावलेवाडी यांचा भाल्या पळाला. भाल्या आणि लक्षा आजच्या या आदतच्या सिद्धनाथ केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. जसा बोलला तसा या ठिकाणी चालला, त्याला या ठिकाणी पैरा या ठिकाणी मिळाला आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सिद्धनाथ केसरीची एक नंबरची मानकरी ठरली. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शिव शंभू महादेव प्रसन्न अभिजित यादव येरवळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली श्री शंभू महादेव प्रसन्न अभिजित यादव येरवलीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडी, शिवाजी रसाळ सेनवडी आणि कृष्णा गोल्ड कराड यांचा धोनी उर्फ सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत लालासो पाटील शिरवडे आणि लारा फॅन्स क्लब शिरवडे यांचा लारा पळाला. लारा आणि सोन्या आजच्या या सिद्धनाथ केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले अक्षय उर्फ जगवा ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी वडगावकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.